सो मंडळी, गुड मॉर्निंग. आपण आता परुळे बाजारात आलेलो आहोत आणि आता शुक्रवारचा बाजार हा भरतो आणि आज आपण आता इकडे या बाजारातली थोडीशी फेरफटका घेणार आहोत, मजा घेणार आहोत. बघूया परुळे बाजारामध्ये आपल्याला काय काय बघायला मिळेल. तेव्हा आपण पहिल्यांदा कुठे जातो?
हे मच्छी मार्केट.
फिश मार्केटला. येस. तर आज थोडासा मच्छीचा बेत आहे, प्रोग्राम आहे, तेव्हा बघूया आज आपल्याला काय काय मच्छी मिळते. आणि आल्या दिवसापासून एक इच्छा होती, गावात आल्यानंतर आपल्याला मच्छी खायची फार इच्छा होते, तेव्हा आज बघूया काय मच्छी मिळते.
कोलंबी, कोलंबी बघा,
प्रणव, तुला काय पाहिजे?
तिथे कोलंबी सुरू झाली.
जे मिळेल ते, फक्त मासोळी हवी.
जे मिळेल ते. <laughs> मासोळी पाहिजे. तर इथे सुकी मच्छी आहे.
किती लायलो मोठे?
ही कसली मच्छी?
हे बांगडा आहे, हे जोडी आहे, जोडी
बांगडा. हम्म हम्म हम्म. आणि हा जवळा. बघूया आपण पुढे काय काय. मस्त ना, लय भारी. काय मच्छी आहे?
बांगडा, सौंदाळा, पापी.
हो हो. तर इथे सौंदाळे सुद्धा दिसत
सुके
सौंदर्य घेता?
आहेत.
बांगडे शंभरला दहा.
सौंदर्य सौंदर्य कसे?
शंभरला दहा.
हा काय पाहिजे?
सौंदर्य कसे?
शंभर रुपये.
शंभर सात सहा.
नाव काय तुमचं?
शिवानी मुंबरकर, देवबाग.
कुठल्या गावातले? देवबाग.
ताजी फ्रेश मच्छी.
ताजी फ्रेश मच्छी. हो, शूटिंग टीव्ही मध्ये येताले. हा, तुमचं नाव काय? सुप्रिया सागावकर.
तिथे माशी तुम्हाला देत आहे दुसरी मच्छी.
मंडळी, गावातले लोक स्वतःहून उत्सुक असतात भेटायला.
यो मच्छी येत आहे, हे बघा, हे बघा दुसरी मच्छी येत आहेत
दुसरी मच्छी सुद्धा येते इथे आणि गाडीने इथे ट्रान्सपोर्ट केली जाते.
गाडीने पण.
ही बघा, गाडीमध्ये ही मच्छी येते. आता हा रस्ता फिश मार्केटला जातोय. आपण आता पुढे जाऊन बघूया, बरीचशी मच्छी इकडे असेल.
हे कोंबडीच आहे. तुमचे काय कोंबडी चिकन.
इथे चिकन मिळतं.
हा, पुढे बघा कापता बिपतात ते.
मंडळी, हा रस्ता आता पुढे फिश मार्केटला जातोय आणि आपण आतमध्ये गेल्यानंतर बरीचशी आपल्याला फ्रेश मच्छी बघायला मिळणार आहे. रुद्रा सुद्धा आमचा खात नाही पण पूर्ण तयारीमध्ये आलेला आहे, कारण त्याला बघायला खूप आवडतं. तर बघूया आता या गावामध्ये आल्यानंतर आपल्याला कशी मच्छी मिळते.
सौंदर्य आणि तांदूळ काय?
हे बघा मंडळी, बरेचसे मच्छीवाले बसलेले आहेत इकडे. फ्रेश मच्छी आहे. काय मच्छी आहे मावशी?
बांगडा आहे, पेडवे आहे, कोकरा आहे, मुशी आहे.
काय काय कशी दिली? आणि
पन्नास का, शंभर का, शंभर का आणि ते दोनशे.
हे बघा मंडळी, पन्नासला किती
हे पन्नास का वाटा
वाटा आणि किती आहे त्याच्यात वाट्यात?
मापूक नाही मिळत.
अच्छा, ताजे एकदम फ्रेश ना.
हा,
तुला पाहिजे काय?
कोळंबी आहे, कोळंबी.
झाले.
प्रणव, बघितली का कुठली मच्छी आहे?
मच्छी कुठची सांग.
हे बघ, सांग कुठली आहे.
रुद्रांश,
हा,
एवढी
एवढी मोठी आहे ना?
आमचेच ते
कुठली फिश आहे?
तेच ते बोला.
हो, नाव सांग, नाव सांग.
हा
हा.
हा, रुद्रांशला आमच्या मच्छी आवडली.
हा. झिंगा आहे, झिंगा.
सुरमई, कोळंबी.
झिंगा. हा, झिंगा आहे, मोठी आहे ती, बांगडा आहे, पेडी आहे. हे तुला पाहिजे? हा, दे, घे. पप्पांना सांग, पप्पांना सांग.
उचल उचल तर काय बघ. उचलून बघ, उचलून बघ, उचलून बघ.
हातात उचल अशी उचल.
उचल. थांब, मला पीक पीक घेऊ दे, पीक घेऊ दे. हे बघ, हे बघ, इकडे बघ. वाव,
आणि काय पाहिजे?
ही बघ, ही बघ, मोठी बघ, ही बघ रुद्रांश, ही बघ मोठी सुरमई.
ते जरा मोठे.
दोन दोन.
काय गेलं?
तर मंडळी, आता विचार केला जातो इथे सुरमई घ्यायची का कोळंबी घ्यायची.
हॉटेलला नाही देतो, मालवणात.
हा, हॉटेलात जातो.
काय पाहिजे? ही पाहिजे. थांब थांब, देत आहे त्यांना सांग.
पप्पा नाही अरे, हे पाहिजे. पप्पाला सांग, पप्पांना सांग. हा, पप्पांना सांग.
हो, घेऊया घेऊया.
संदळे कसे?
शंभर
हे शंभर गरम असा.
काय करू? तुम्हाला काय पाहिजे? सुरमई पाहिजे? हो, घेऊनच जाता तो. नऊशे आठशे रुपये किलो आहे ही. एक किलो शंभर ग्राम. आता तुम्ही किलो आहे.
आठशे रुपये किलो.
मंडळी, आमच्या घरातली लोक आता फायनल करतात कुठली सुरमई घ्यायची. आता इकडे बघूया आपण काय काय मच्छी आहे ती. काय मच्छी हे काय
माणके, माणके माप.
का कसा दिला वाटा?
शंभर रुपये.
शंभर रुपये. आणि बांगड्यांचा कसा दिला?
बांगड्याचे शंभर रुपये.
किती आहे? शंभरला आठ आहे.
शंभरला आठ.
इथे बघूया आपण काय काय. कुठली मच्छी मावशी?
चिकना.
बांगडे ना? कसा दिला बांगड्यांचा वाटा? हा, शंभर.
शंभर. ताजे आहेत.
कितना है?
घालू? ताजे आहेत, आताचे आहेत.
सौ का कितना है?
दस आहे.
बारह नहीं होगा।
शंभरला दहा. तर शेवटी शंभरला बारा मच्छी दिलेली आहे.
बांगडा आहे हा, बांगडा बघ, हा छोटा बांगडा.
हा छोटा बांगडा आहे.
हा
कोळंबी, कारण छोटी कोळंबी आहे. आणि हे काय आहे मावशी?
कापी कापी.
अच्छा, ही कशी दिली वाटा?
पन्नास रुपये.
पन्नासला वाटा आहे. मंडळी, इथे वेगवेगळ्या प्रकारच्या मच्छी बघायला मिळतात आपल्याला, कारण बरीचशी मच्छी अशी आहे जी आपण कधी खाल्ली नाहीये, पण पहिल्यांदाच मी बघते ही मच्छी.
हे कुठली मच्छी आहे? मासे. बघा मंडळी, हे छोटे हलवे आहेत. हे मोठे हलवे तुम्ही बघितले असतील, हे लहान हलवे आहेत. पहिल्यांदाच मी एवढे लहान छोटे हलवे बघते. कुठली मच्छी आहे ही?
ते पाचशाळी.
याचं फ्राय करतात का करी करतात?
हो, फ्राय करताय, कढी करताय.
हे बघा, याच्यातनं कंटेनर मधनं सुद्धा फ्रेश मच्छी काढली जाते आणि आता याच्यामध्ये इथे वाटे केले जातात. काय घेतलं फायनली प्रणव?
सुरमई हे बघा, मस्त मोठे मोठे काप आहेत बघा कसे.
सुरमई.
एक नंबर, एक नंबर.
वा, एकदम मस्त, नंबर वन.
एक
रुद्रांश खाणार?
हे बघा,
सौंदाळे घेतले.
हे बघा, इकडे सौंदाळे सुद्धा घेतले.
हे उचलले तसेच.
हे असे फ्री मध्ये आहेत का?
हे उचलले आणि सगळे एक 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 एक.
हे रुद्रांशला नातू म्हणून फ्री मध्ये दिले.
अच्छा अच्छा,
बांगडा आणि कोलंबी मोठी साईज.
वा वा, मजा आहे रुद्रांशची.
आणि सौंदा उचलले त्याने.
हा
हे बघा, हे घेतले.
हा हो, thank you thank you thank you बोलला रुद्र रुद्रांश, thank you बोल.
मी माझ्या नातवाक दिलंय. Thank you. हा, मी एक पीस कापून दिलंय
ए, त्यांना पण thank you वर पीस कापून दिला.
<laughs> सो मंडळी, फ्री मध्ये मच्छी मिळाली रुद्रांशला म्हणून thank you बोलतोय तो.
सांग, मी परत येणार हा.
देवाला या आजीला घेऊन ये.
तू राहतो इकडे यांच्याजवळ?
आता जरा एक दुसरीकडे फेरफटका घेत आहेत.
हलवे ते हलवे.
हलवे, छोटे हलवे. हलवे नाही सांगणार कोलंबी.
हलवे नाही, कोळंबी, ही कोळंबी.
कोळंबी शंभर रुपये वाटा.
मग त्याच्यावर काय टाकलं मग?
पैसे देतोय तुमका वाटायला.
हा
घेतले तसे टाकलेली.
वाट
हो
ही बघा, हय बघा.
हो हो
टाकले.
बघा त्यांच्या पुढे.
मी बघला नाही म्हणून बघला. आता मा- माका बघू टाका थोडा.
हा हो, शूटिंग चालू आहे. हो, तर ताईनी थोडीशी आणखी जास्त टाकणार आहे जरा अजून, कारण
आता मी बघितलं नाही म्हणून.
आणि हो हो ताई,
व्हिडिओ शूटिंग
आता
आता बघा तरी दिलं.
व्हिडिओ शूटिंग करते म्हणून अजून थोडीशी जरा देणार आहे ती कोळंबी.
आता मी बघला नाही म्हणून परत टाकलेले.
काय नाव काय ताई तुमचं?
माझं नाव एकादशी.
एकादशी, दुप्पट खाशी.
एकादशी कालच झाली, परवाच झाली.
हे काय खाते दुप्पट?
आणि एक वाटत आहे.
आता मी मी बघला नाही म्हणून त्याच्यात काय टाक दोन चार.
हा, धन्यवाद धन्यवाद.
शंभर बारके बांगडे ते ताजे.
मोठी टाक मोठी. दोन टाकले पण
दोन नाही, जागाला चारशे रुपये किलो.
एक बारको इलो बघ.
ही आता जम्बो कोळंबी सुद्धा आम्ही घेते फ्रायसाठी.
हा बघ बारको इलो मग.
त्या टाकले तिथे बघ.
हा दोनशे रुपयाचा वाटा आहे.
हा
आणि नातवाक काय नातू काय केलं?
ना तू मागे आहे.
सौंदर्य शंभर.
हा, नाचवाक टाक काय तरी. जाऊन जा.
कोळमी बरोबर बसली.
कोळंबीच दे, कोळंबीच.
सौंदाळे देत आहे.
मच्छीवालीकडे बसले.
हो, तुम्ही मच्छी घ्यायला आलात? रोज येता तुम्ही मच्छी घ्यायला इथे? फ्रेश असते मच्छी.
मी घेतले ना.
काय घेतलं तुम्ही?
हे घेतलं, हलवा घेतला.
हलवा घेतला.
चला येतो.
हा यावा. येतो आहे तो परत.
चला, thank you ताई. इथे आणखीन काय काय बाजारात असतो आठवड्याच्या याच्या बाजारमध्ये, मार्केटमध्ये, ते सुद्धा बघूया. तर खूप छान मच्छी मिळाली आपल्याला. सुरमई, कोळंबी, बांगडा हे सगळे आता मच्छी घेऊन चालले आहे, कारण आता दुपारच्या वेळेला हा बेत आहे आणि संध्याकाळी चिंबोऱ्या मारायला जायचं आहे, तर तो एक वेगळा व्हिडिओ मी बनवणार आहे. इथे सुद्धा एक कडेकडेला मच्छीवाले सुकी मच्छी आणि ओली मच्छी दोन्ही मच्छी घेऊन इथे बसलेले असतात. दोन्ही प्रकारच्या मच्छी आहेत इथे. सुकी मच्छी, ताजी फ्रेश मच्छी.
ताजी एकदम फ्रेश मच्छी.
हो मावशी, घेतली.
हो, देवबाग वरून आणली आहे आम्ही आठवड्याच्या बाजाराला.
हो हो, अरे पुढच्याला येते मी. <laughs> तर आता आपण पुढे बघूया आता मार्केटमध्ये आपल्याला काय बघायला मिळणार आहे. आणि इथून आता आपण पुढे जे जात आहोत तर पुढचा व्हेजिटेबल मार्केट आहे. लाल परी येते, हे सेंटर ऑफ अट्रॅक्शन आहे लाल परीचं. इकडे एकदम कट टू कट बस जाते. <laughs>
समज ट्रक पण नाही. गेला. अरे हा काल तेच बोलत होता. काल गेला आणि मी आम्ही आमच्या गोवा
पण रस्ता लहान असल्यामुळे इथे ट्रॅफिक थोडंसं होतं, उभं राहण्यासाठी सुद्धा आणि गाड्या जाण्यासाठी रस्ता फार लहान आहे.
भेंडी भेंडी कशी हो मामा?
वीस रुपये सांग, वीस रुपये.
वीस रुपये.
कुठल्या मिरच्या आहेत या? संकेश्वरी कुठली मिरची आहे ती का? आणि लाल तिखट?
संकेश्वरी लाल तिखट.
अच्छा,
तीनशे रुपये किलो.
तीनशे रुपये किलो.
किती बोलले? तीनशे.
हा जवळा. ही करंदी
काय
कशी? करंदी कशी?
हे शंभर रुपये शेरा.
अच्छा, ये जवळा.
या पन्नास अंदाज या मस्त आहे.
तर मंडळी इथे भाजीपाला आणि मच्छी हे दोन्ही आहेत मार्केटमध्ये. बरेचसे फळभाज्या सुद्धा आहेत मार्केटला. ही जी टपरी आहे भरलेली, हे पन्नास रुपये वाटा. सुकी मच्छी सुद्धा खायला मजाच तेवढी असते.
हे काही फॉरेनर्स लोक सुद्धा आहेत टूरला आलेली.
यांची मुलाखत घे. हो ना, they are coming. See.
Hello, hi, good morning. You all are coming from?
Australia.
Okay, Australia. So what what is your name?
Sharon.
Or you are just exploring the places?
By myself, yeah, by ourselves. We're just riding from Mumbai to Goa.
Oh, you all are coming from all the way from Goa.
No, he's he's We're going to Goa.
Okay, okay, okay. Nice meeting you all. Enjoy the day. Bye bye. Take care. तर बघा, फॉरेनर लोक सुद्धा आपल्या गावाकडे यायला लागलेत आणि गावातली मजा त्यांना सुद्धा आवडायला लागलेली आहे. तर
कांदा बटाटा
कांदा बटाटा कसे दिले कांदे?
साठ रुपये किलो,
साठ रुपये किलो. आणि बटाटे कशी आहेत?
पन्नास रुपये किलो, मीठ पिशवी पंधरा रुपये, खारा मीठ.
स्वस्त आहेत. हे काय दाढी काय?
दांडी आहे ती दांडी.
दांडी दांडी नमक, दांडी नमक, दांडी मार्च.
नमक नमक
<laughs> आणि तो सफेद कांदा कसा दिला?
सत्तर रुपये किलो.
सत्तर रुपये किलो.
ते बघ कलिंगड आहे मोठं.
मोठं कलिंगड असा मोठा कलिंगड कसा दिला? हा,
दोनशे रुपये.
दोनशे रुपये. हे बघा इकडे आणि रिक्षा स्टँड आहे, बस स्टँड आहे इथे. हे भाज्यांचे असे वाटे लागलेले आहेत, कारली, वांगी, भेंडी, भोपळी मिरची आणि इथे भेळपुरीचे सुद्धा दुकानं लागलेली आहेत. हे बघा,
हम्म, बरोबर. हो बरोबर.
हे डाळी, कडधान्य वगैरे बघा, ह्याच्या पण पिशव्या अशा बांधलेल्या आहेत. कसे दिल्या या पिशव्या? पाव पाव किलोचे आहेत. कसे दिले? प्रत्येकाचा वेगवेगळा रेट आहे. बघा, अशी पिशव्यामध्ये कडधान्य पाव पाव किलोचे लावलेले असतात. म्हणजे पिशव्या बांधायला नको, वेळ वाया जात नाही त्याच्यामध्ये. ऑल इथे काही फळभाज्या आहेत, फ्रुट्स आहेत, ड्रॅगन फ्रूट आहे, केळे आहे.
काय?
नमस्कार भाऊ, काय नाव तुमचं?
नमस्कार, माझं राजू कोरगावकर.
काय काय फ्रुट्स?
फ्रूट चिकू आहेत, पेरू आहे.
हा हा,
मूर्ती लावते का?
हो लावूया.
शूटिंग करता मग. बघा, शूटिंग केल्यामुळे आणखी थोडं स्वस्त होत आलंय.
तिन्ही वाटी द्या.
नाही नाही, एकच.
किती घ्यायचे? तर भाऊंनी आता खुश होऊन अगदी आनंदाने एक वाटा दिलाय आणि कमी भाव केलाय.
भाव नाही कमी.
भाव कमी नाही केला.
हे घ्या, दोन लावून
वरती लावतात.
हा, अजून दोन चार टाकणार मग त्याच्यावरती.
दिले तुम्हाला, दोन लावून दिले तुम्हाला.
हा, धन्यवाद, thank you.
Welcome.
रस्त्याच्या पलीकडे सुद्धा बरेचसे हिरव्या भाज्या दिसतात आपल्याला. मुळा आणि लाल माठ सुद्धा एकदम मस्त हिरवागार मुळा आहे. फ्रेश भाज्या आहेत
हे गावठी भाजी आहे.
ह्या, गावठी भाज्या. लाल माठ आणि मुळा ना. मुळ्याची जुडी कशी दिली?
वयाची पेंडी सांगा.
वीस रुपये.
पोहे हवे होते का? पोहे,
पोहे कसे दिले? पोहे चहातले लाल पोहे.
लाल पोहे. हो का?
मावशी पोहे कसे दिले?
हम्म हम्म.
साठ रुपये.
एक वाली दाणे वगैरे पण आहेत.
केळफूल सुद्धा आहे, कच्ची केळी आहेत. पिठले. काय मग आज प्रोग्राम काय?
संध्याकाळी जायचं ना कुर्ल्या पकडू? होय होय, जायचं जायचं. म्हणून म्हणून मासे कमी घेतले. म्हणजे आता दुपार पुरतेच घेतले, संध्याकाळी कुर्ले खाऊचे. ते आनंद ठेवला नाही गावले काय शिकार असा ती. काय शिकार असा हो.
हम्म इथे लोणच्याची वगैरे स्टॉल्स लावलेले आहेत.
आंबा गोड आहे, चटणी आहे, कांदे मिरची आहे, मालवणी मिरची आहे.
हा रस्ता बघू शकता मंडळी की हा नॅरो एकदम रस्ता आहे आणि भाजी मंडई लावल्यानंतर, मार्केट भरल्यानंतर एस टी बसेसला वगैरे जायला यायला जागा फार कमी मिळते. तेव्हा फक्त शुक्रवारचा हा बाजार भरला जातो. आणि एरवी जर मध्ये जर भाज्या घ्यायच्या तर प्रणवला पोहे फार आवडले, तर पौष्टिक आहेत, न्यूट्रिशियस आहे, म्हणून त्यांनी पुन्हा जाऊन एक पिशवी अजून एक घेतली.
परत त्याने घेतले. चला इकडे इकडे
एक या साईडला जायचंय आपल्याला आता. ते हे भजी खायची आपल्याला आता.
भजी खायला होतो.
इकडची भजी आता मस्त फेमस आहे.
गुरु, ए गुरु, गुरु,
भजी खाऊ घेत्या.
ए गुरु, ए
Hotel Shri Samarth Kripa, breakfast, veg non veg food available. पण आपण काय जेवायला नाही आलो तिथे, आपण आता भजी खाणार आहोत, कारण इकडची भजी जी आहे फेमस आहे, स्वादिष्ट असते, टेस्टी असते असं घरातल्यांकडनं आता कळलं, तेव्हा थोडी आपण भजीची सुद्धा टेस्ट करूया.
घेऊन एका
तर मंडळी गरमागरम आपली भजी पुन्हा आलेली आहे ऑन डिमांड, कारण मस्त कुरकुरीत भजी आहे.
प्लेट भरून मिळतात म्हणून सांगा.
प्रणवला भजी खूप आवडली, तेव्हा एक और डिमांड में
प्लेट भरून मिळतात.
सांडवत सांडव येतात.
हेल्थ की ऐसी की तैसी, डाइट की ऐसी की तैसी.
गरम आहे.
गरम आहे ना? आता ही दुसऱ्यांदा दिलेली भजी जरा गरम आहे, मस्त आहे, कुरकुरीत आहे बघ. हे मला वाटतं कढीपत्ता आहे.
पहिली थंड देतात,
हम्म.
हम्म.
नंतर गरम देतात.
आवडली की गरज येतात. हा ठेवा ठेवा.
सुपर. आणि ह्याच्यात जो कढीपत्ता घातलेला आहे त्याचा स्वाद आणखीन वेगळा येतो. मस्त कुरकुरीत गरमागरम भजी. प्रणव घे भजी. तर मंडळी, आपण आता खरेदी करून झालेली आहे. आता घरी जाऊन आपण फिश करी, फिश फ्राय सगळं काही जेवढं घेतलंय तेवढं सगळं करायचंय. तर घरी पटकन जाऊन जेवण करूया, जेवण बनवूया आणि सगळ्यांबरोबर जेवण आनंदाने एन्जॉय पण करूया. कुठे आलो आपण? परुळे बाजार. काय काय घेतलं सांग मला. हे बघ कोण आलं ते, माकड आलं, माकड. ओ मंकी, मंकी. हा कोण आहे? रुद्रांश भोसले. कोणाशी? माझ्याशी? माझ्याशी बोलणार नाही? कोण आहे कॅपमध्ये? कोण आहे? ये बघ इकडे कोण दिसतोय? हा बघ, हा कोण दिसतोय? म्याव? रुद्रांश. <laughs> हा कोण आहे? रुद्रांश. रुद्रांश.
त्याला खूप वाद लागली.
सो मंडळी, आम्ही इथे कोळंबी आणली आणि आपल्या इथे आहेत आजी आता कोळंबी साफ करून घेणार आहे. जम्बो कोळंबी आणली आपण फ्राय करण्यासाठी. हम्म. तर आजी इथे आता कोळंबी साफ करेपर्यंत आपण मच्छी पण मी तुम्हाला दाखवते काय काय आपण मच्छी आणली आहे ती.
मच्छी तिकडे आहे.
हो
तुला नाही बसून.
हा मंडळी बघा, ही मस्तपैकी आपण सुरमई घेतली आहे मार्केटातून आणि आपण बांगडे सुद्धा घेतले, दोन बांगडे सौंदाळे घेतलेले आहेत. आता श्रुती वहिनी मस्तपैकी याचं फ्राय सांबार सगळं करणार आहे. तर मंडळी, आपण आता इथे नारळाचं पाणी पिणार आहोत आणि मस्तपैकी ज्ञानुभाऊंनी शाळं काढलेले आहेत बरेचसे. रुद्रांश पण आमचं नारळ पाणी पिणार आहे.
अरे शाबास, आवडलं ना? वा रे वा.
आपले भटुक भाऊ महेंद्र एकदम जोरात कामावर. <laughs>
कामाला लागलेले आहेत आता ते.
बघा कसं नारळ सोललं जाते.
कसे पाणी? हा, गोड आहे, गोड आहे. हा,
नाळाचा आहे का?
आता याच्यात पाणी आहे का खोबरं पण आहे?
कशा?
दोन्ही.
थोडं थोडं.
अच्छा.
दो आता दोन दोन आले माझ्याकडे.
हा,
हम्म, दोन दोन खाणार तू. म्हणजे आपले सगळे जे घरात नारळ आहे ते इकडचेच, बागेतलेच.
हो, आपले मागे.
हम्म.
उसकी आहे आणि पाणी होते.
मग आता महेंद्र वगैरे कोणी नसत नाही, सगळं मग काम तुमच्यावर असतं.
हो हो. ग्लासात घेणार का नुसतं पिणार?
चालेल, असंच घेईन ह्याच्यातनं.
एक शाळा खाण्याचा एक और हा?
ग्लासात घे, ग्लासात घे. हा, बोल बोल बोल.
काय?
एक सा- काय सांग, हा पिण्याची एक.
हा,
अगं ग्लासात टाक.
ग्लासात घेऊ.
मग तुला
हे पण आला.
हम्म. पी.
मस्त.
काढून टाका.
आणि पी
ह्याचं किती मस्त आलेलं आहे.
थोडा झाला ना.
आणि नंतर ना
तर काढू नका.
हा.
हा सुद्धा काढू नकायचं ना.
वेगळे. थांब, थांब.
खूप गोड पाणी आहे.
हे घे.
तर इथे मस्तपैकी आता मच्छी साफ केली जाते आणि धुतली जाते. तेव्हा अशी ह्या प्लास्टिकच्या भांड्यात मच्छी घ्यायला, साफ करायला बरी पडते, म्हणजे दुसरी भांडी खराब होत नाहीत. आणि याच्यासाठी हे गावाकडच्या ठिकाणी आपल्याला भरपूर असं काही बघायला मिळेल. तर आता मस्तपैकी आपली मच्छी साफ होते आणि श्रुती वहिनी आनंदाने स्माइलिंग फेसमध्ये करतायत. आणि आज त्यांच्या हातची आपण करी खाणार आहोत, तिखलं करणार आहे सौंदाळ्यांचं. टॉमी बघतोय. टॉमी काय पाहिजे तुला? मच्छी आहे आज मस्त.
हम्म, त्याला मच्छीच पाहिजे.
आज त्याची पण मजा आहे.
त्याच्यासाठी तो आला. हो हो हो, त्याची पण मजा आहे.
<laughs>
त्याला पण घालणार, त्या दुसऱ्याला पण घालणार. झाले ना नीट करून, आता धुवायचे आहे.
हो हो, झाले झाले. हे हे सगळं घेणार ना? हे काय करणार?
हा, हे महिला घालणार टॉमीला.
हे टॉमीला घालणार.
हो हो, दोघे खातो ते वर का टॉ जाकी.
जॅकी पण खात असेल ना? जॅकीचा आवाज बंद.
दोघांका घालू होय, सांगू होय त्यांका.
काल बापरे काय त्यांनी मजा केली त्याची.
वर.
फॅन चालू असतो रे महेंद्र, हय जरा.
हे बरं आहे, आपल्या शहराच्या ठिकाणी आपल्याला मच्छी कुठे टाकायचा विचार पडतो. इथे आपली कुत्री मांजरं असतात सगळ्यांच्या अंगणात, ते खाल्ली जातात त्यांच्या. आणि त्या पोळ्या करताय तेव्हा मला स्पेशल ऑर्डर मिळाली आहे ब्लॉग करण्यासाठी सुद्धा आणि पोळ्या करण्यासाठी. तर त्यांना माझ्याकडच्या पोळ्या खायच्या होत्या आणि त्यांना या घडीच्या पोळ्या करायच्या आहेत. तेव्हा नॉनव्हेजचा प्रकार आज होणार आहे, त्याच्यामुळे पोळ्या सुद्धा एक मोठं काम असतं. तर काय म्हणतो आपण, खारीचा वाटा,
हा.
हा जास्त आहे. वाघाचा वाटा.
खाराचा वाटा,
खारीपेक्षा
वाघाचा.
म्हणतोय खाराचा वाटा.
खारीपेक्षा खारी म्हणजे चार पाच चपात्या ना आता एक
आणि माझा शूट कोण घेते माहितीये का? कर रे तिकडे, तुझा कॅमेरा ऑन कर.
हम्म. ते फिश पाहिजे अजून?
हो खाणार आहे तो ना,
आवडला का फिश?
मग काकांनी फ्राय केली ना बाबू. ओके.
विचारत आहे.
विचार करतोय तो जरा.
डायनासोर पण खातो फिश.
हो हो मग त्यांनी फिश खातो. मला माहित नाही, मला वाटलं मला वाटलं वॉटरमेलन खातो, कलिंगड.
सर्व खातो ना. हा आमचा हा पण खातो. रुद्र रुद्र पण खातो.
हो
हो, त्यांना आवडतो म्हणून घेतला तो.
मग
हा पाहिजे म्हणून सांगितलं.
हम्म.
चला म्हणायचा.
हाच कापा.
हम्म.
हा ना तुमका जेवण उशीर जात रे म्हणून मी खात होतो.
हो ना.
हेच उशीर आहे.
आणि नंतर काय घेतले?
छोटे
छोटे.
आणि मग मोठा
नंतर त्या आजीने काय दिले तुला आणखी? आणि दिले.
आणि फर्स्ट टाइम त्यांनी मार्केटमध्ये गेला, त्यांनी फिश घेतली. आज तो पहिल्यांदा सुरमई आणि भात खात आहे, <laughs> ते सुद्धा गावाला येऊन. तेव्हा
मागा प्रणवने सांगितलं मी मोठ
पाणी आहे ना आपल्याकडे, पाणी आहे.
हा, थोडस फक्त ते जरा हे झालेलं आहे.
हो
तर तुमच्यासाठी भाजले ते, याचं काही ठाऊक नव्हतं. आज त्याने सुरुवात केलेली आहे. वा रे वा, आबा आलेले आहेत. नाही नाही, काका आलेले आहेत.
काका आले.
खा खा शहाणा मुलगा आहे.
हम्म, परत येणार ना कधी?
मग काय आज
गुड बॉय गुड बॉय.
हा,
सुरमई खायला विकत घ्यायला. हो ना बाबू,
प्रणव तुला ताट घे करू म्हण. चल दे रे जरा.
मग होळी होळीत नाही केव्हा फिरायचं?
थांबा थांबा, येऊ द्या बाबा.
होळीत नाही.
गरम गरम खाण्यातली मजा असते ना.
बोटीमध्ये जायचं का रे बोटीमध्ये?
बाबा नाही येऊ द्या बाबा.
खोलायचं.
बोटीमध्ये जायचं
हा.
बाबा आंघोळीला गेलेत काय?
तेच होतं.
जाऊन पीठ पकडायचं.
माझी झाली.
हम्म हम्म. कसं झालंय मच्छी?
फर्स्ट क्लास एकदम.
हम्म.
मच्छी पण फ्रेश मिळाली एकदम.
हो, सौंदाळे सुरमई आज फर्स्ट टाइम रुद्राक्षी खाल्ली सुरमई.
हा का?
हम्म.
म्हणजे हे ना म्हणलं खाणार खाणार म्हटलं, म्हणून मग ते प्रणवने सांगितलं, काकी तो छोटा आहे ना, त्याला हे लावू नको जास्त, तर नुसता घालून घातलं. तो खाल्ला मला बाकीच्यांचं लावून झालेलं माझा, आणि तो लावलेला दिला तो खाऊ नाही.
मंडळी, जेवण झाल्यानंतर अंगणातला हा परिसर खूपच छान आहे आणि मला तो अतिशय आवडला होता. तेव्हा इकडचा मी शूट घ्यायला पुन्हा जेवण झाल्यानंतर शूट घेतला. आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.